Guys, welcome to my channel. तर आज आपण महाशिवरात्री निमित्त उपवासाचे फराळी पॅटीस बनवणार आहे. त्याच्यासाठी आपण इथे नारळ खाऊन घेतला आहे, लिंबाचा रस घेतला आहे 1 चमचा, साखर घेतली आहे, काळं मीठ घेतलं आहे आणि हे मिरची घेतली आहे बारीक आणि इथे काजू घेतले आहे आणि किसमिस घेतले, आलं घेतलं आहे किसून आणि कोथिंबीर घेतली आहे आणि इथे आरारूटची पावडर घेतली आहे आणि 6 बटाटे घेतले आपण इकडे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण बाउलमध्ये नारळ घेतला आहे खवलेला आणि त्याच्यामध्ये आपण 1 चमचा साखर घालायची आहे, लिंबाचा रस घालायचा आहे, आलं घालायचं आहे, मिरची घालायची आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि कॅशू आणि किसमिस घालायचे. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचे आणि किंचित मीठ घालायचं चवीप्रमाणे, थोडंसंच घालायचं आहे मीठ. आणि आता आपल्याला हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे पोटॅटो स्मॅश करून घेतले. याच्यामध्ये आपल्याला आरारूट पावडर टाकायची आहे. 3-4 चमचे आपण आरारूट पावडर टाकली आहे, थोडं चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे आणि आता हे याचा एक डो आपल्याला बनवायचा आहे मिक्स करून. आता कचोरीसाठीचं हे पीठ आपलं रेडी आहे, सारण पण आपलं इथे रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण कचोरी बनवायला सुरुवात करूया. आता आपण पॅटीसची इथे पारी बनवतोय आणि आता याच्यात आपल्याला सारण भरायचं. तर तुम्ही याला हवा तसा आकार देऊ शकतात, पॅटीस सारखा पण देऊ शकतात, कचोरी सारखा एक गोल आकार पण देऊ शकतात. तर आपण इथे कचोरी सारखा आकार देणार आहे गोल, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आकार देऊ शकता.
तुम्ही बघा, मस्त आपली गोल कचोरी रेडी आहे. तर आता आपण अशा प्रकारे बाकीचे पण कचोऱ्या बनवून घेऊया एक एक करून. आता आपले कचोरी इथे बनवून रेडी आहे. तर आता आपण एक एक करून फ्राय करून घेऊया. या कचोरीला आपण आरारूटच्या पिठाने थोडंसं घोळवून घेतलंय. आता आपलं कढईमध्ये तेल तापलंय. आता आपण एक एक कचोरी फ्राय करून घेऊया. आता आपल्याला हे मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मस्त असा गोल्डन कलर आलाय कचोरीला. या कचोऱ्या आपल्याला मंद आचेवर छान अशा फ्राय करायच्या आहेत, नाहीतर बटाटा पिठूळ लागेल. स्लो फ्लेमवर आपल्याला मस्त फ्राय करून असं क्रिस्पी करून घ्यायचे. आपल्याला कचोरी काढायची आहे. तुम्ही बघा मस्त अशी गोल्डन झाली आपली कचोरी, खाण्यास रेडी आहे. तर मस्त काढून घेऊया आणि सर्व करूया.
तर आता आपली उपवास कचोरी रेडी आहे शेंगदाण्याच्या चटणीसोबत. मस्त अशी क्रिस्पी आणि गोल्डन झाली आहे, तुम्ही बघा. तुम्ही पण ही रेसिपी उपवास निमित्त घरी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.